खटाव तालुक्यामध्ये दोन हजार बारा साली पडलेल्या दुष्काळामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी या मागणीसाठी मानवाधिकार आयोगाचे सदाशिव निकम यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात दोन हजार बारा साली मोठा दुष्काळ पडला होता. शासनानं दुष्काळग्रस्त तालुक्यात टँकर चालू केले होते. यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे, याची चौकशी व्हावी यासाठी वारंवार तहसीलदार यांना निवेदन देऊन कारवाई होत नसल्यानं मानवाधिकार संघटनेचे सदाशिव निकम यांनी रॉकेल अंगावर ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. वेळीच पोलिसांनी त्यांना पकडल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. तालुक्यात झालेल्या टँकर भ्रष्टाचार प्रकरणी मानवाधिकार संघटनेचे सदाशिव निकम यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, तर अचानक घडलेल्या या प्रकारामुळे तहसीलदार कार्यालयात पळापळ झाली. प्रांतसाहेबांचा तपास नायब तहसीलदार करत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला.
तसेच प्रांतांनी तहसीलदारांना चौकशी अधिकारी म्हणून नेमता येतं का? आणि न जर तहसीलदारांची मग जर तहसीलदार प्रांताची चौकशी करीत असतील तर मग तहसीलदारांची चौकशी कोणी कोतवालांनी करायची का? अशा प्रकारे हे शासन अशा पद्धतीनं कार्य करून सदर प्रकरण हे दडपण्याचा प्रयत्न करीत आहे.